नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. जाहिरातदार नितीन सुकाळे, वाशी यांची जाहिरात. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील उपोषणास माननीय सुरेश बाप्पा कवडे सहभागी झाले आहेत. तरी सर्व वाढदिवसाचे कार्यक्रम रद्द केले आहेत. तरी शुभेच्छा घेण्यासाठी ते वाशी येथे नसणार आहेत, असे आवाहन त्यांनी फोनद्वारे पब्लिक सिटी न्यूजशी केले आहे. वाशी शहराचे बुलंद आवाज, भाजपचे उपनगराध्यक्ष मान्य श्री सुरेशजी बाप्पा कवडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा फोनद्वारे देणारे आमदार सुजित सिंह ठाकूर साहेब व लातूरचे माजी आमदार रमेश आप्पा कराड व तसेच वाशीगावचे तमाम कार्यकर्ते यांनी शुभेच्छा देणारे नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेवक शिवाजी बाप्पा उंदरे, चेअरमन नानासाहेब कवडे, नानासाहेब उंदरे, शिंदे मेजर, समाधान बन, शिवकरण गिरीसर, प्रशांत गायकवाड, बिभीषण उंदरे यांनी बाप्पांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पब्लिक सिटी न्यूजसाठी जाहिरातदार नितीन सुकाळे, वाशी.